नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट असं सुक्कं मसालेदार चिकन बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा हे सगळं सॉफ्टवालं चिकन आहे आणि थोडेसे दोन तीन पाय घेतलेले आहेत मी तोडून. बाकी कसलं पण तुम्ही जर चिकन घेतलं तर चालेल आणि ह्या साहित्यामध्ये तुम्ही मटण घेऊन जरी बनवलं तरी पण चालेल. आता आपल्याला वाटणसाठी बघा काय काय साहित्य पाहिजेत. मीडियम आकाराचे तीन कांदे मी थोडेसे तेलावर असे भाजून घेतलेले आहेत. दोन गड्डी लसूण घेतलेला आहे. एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, तिचे पण काय करायचं पातळ तुकडे करून ते पण भाजून घेतलेले आहेत. तीन मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण मी अशा भाजून घेतलेल्या आहेत. वाटण करताना मी ह्याचं देठ काढून घेणार आहे आणि भाजताना काय केलं तर मधोमध मी चिरून पण घेतलेले. एक इंच आलं घेतलेलं आहे, त्याचे पातळ तुकडे करून घेतलेले आहे. मीडियम आकाराचा एक टोमॅटो आहे, त्याच तव्यामध्ये मी असं ठेवलं होतं तर असं चांगलं भाजून घेतलेलं आहे. नाही भाजलं तरी चालेल, भाजलं तर चव छान येते. त्याच्यामध्ये मी टाकणार आहे एक मूठभर कोथिंबीर. आता हे सगळं काय करायचं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये बघा ह्या चमच्याच्या मापान एक चमचा धने, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा ह्याच्यामध्ये काय केलेलं आहे मी माहिती आहे का खसखस घेतलेली आहे आणि एक चमचा गच्च भरून असे तीळ घेतलेले आहेत. हे सगळं काय केलेलं आहे माहिती आहे का मी तव्यामध्ये चांगलं भाजून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीत चांगलं भाजून घ्यायचं आणि ह्याची पावडर करून घ्यायची. टोप ठेवलाय बघा गरम करायला, त्याच्यामध्ये आपण तेल काढून घेऊया. तेल आपल्याला अर्धी पळी घालायचं आहे आणि गरम होऊन देऊया. तेल बघा गरम झालेलं आहे. एक तेजपत्ता घेतला, त्याचे असे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला हवा असेल तर थोडासा गरम मसाला पण टाकू शकता. तर काय टाकायचा, अर्धा इंचाची दालचिनीचा तुकडा, चार मिरी, चार लवंगा, अर्ध चक्री फूल आणि दोन हिरव्या विलायची असं टाकायचा मसाला. तुम्ही कमेंट केली तर मी तुम्हाला ते पण सांगेन की काय काय टाकू शकता. एक मीडियम आकाराचा कांदा घेतला होता, तो चॉपरला बघा असा बारीक करून घेतलाय. चमच्याच्या मापानं चार चमचे टाकलेला आहे. ते कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, त्यात छोटा अर्धा चमचा टाकायचा हळद. खाली जरी चिकनला हळद मीठ लावून जरी घेतलं तरी चालेल. अजून थोडासा आता भाजून घेते. कांदा मस्त असा बघा भाजला गेलेला आहे. आता ह्याच्यामध्ये काय करायचं, चिकन काढून घ्यायचं. दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये काय करायचं आपल्याला मीठ टाकायचं आहे. दोन ते तीन मिनिटं काय करणार आहे ह्याच्यामध्ये चांगलं मी परतून घेणार आहे. दोन ते तीन मिनिटं बघा मीडियम गॅसवर मी चांगलं ह्याला मसाल्यामध्ये परतून घेतलेलं, ह्याला पाणी पण सुटलेलं आहे बघा खाली. आता ह्याच्यावर काय करायचं आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आता मी पाणी काढून घेणार आहे एक ग्लास. गॅस करणार आहे मी बारीक आणि बारीक गॅसवर करणार एक पाच ते सात मिनिट मी पहिले शिजून देणार आहे, नंतरच आपण हे पाणी ओतूया त्याच्यात. पाच ते सात मिनिट झाले बघा बारीक गॅसवर मी ठेवलं होतं, मोठ्या बरणीचा गॅस आहे. एवढं पाणी बघा सुटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ठेवणार आहे.
आणि ही पलीकडच्या गॅसवर आपण ठेवून घेऊया. वाटण करून घेतलेलं आहे बघा. ह्यातलं तर आपण अर्धच वापरणार आहे. तुम्ही त्याचं पातळ जरी करत असाल तरी पूर्ण वापरलं तरी तेवढ्या साहित्यासाठी चालू शकते. अशा पद्धतीत करून घेतले. जे तुम्हाला मी धने वगैरे दाखवले होते ना त्याची मी पावडर करून घेतलेली आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये गरम मसाला जर टाकायचा असेल ना तर तुम्ही मला कमेंट करा, मी सांगेन कोणता कोणता टाकायचा आणि किती टाकला पाहिजे. हा चिकन मसाला मी घेतलेला एक चमचा, जो तुम्हाला मी ह्याच्यावर दाखवला ना तो एक चमचा भरून मी घेतलेला आहे. चिकन मसाला, धने पावडर, जिरे पावडर सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. कढई बघा मी गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल काढून घेऊया आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा कडक गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये परत एक तेजपत्ता टाकणार आहे. मी शिजवताना बी टाकला होता तेजपत्ता एक. त्याच्यामध्ये दोन चमचे मी कांदा टाकणार आहे ह्या चमच्याच्या मापाने. गॅस आहे फास्ट. कांदा पण हा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा मस्त असा भाजला गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये ही वाटण टाकून घेऊया. जरी कांदा जरी नाही टाकला तर तेलामध्ये वाटण आणि मसाले बाकीचे जरी टाकले तरी चालेल. अशा पद्धतीत बघा चमचा भरून मी तीन चमचे टाकलेला आहे. आता ह्याला गॅस आहे मीडियम, ह्याला दोन मिनटं परतून घ्यायचं. मस्त असं बघा दोन मिनटं फक्त मी परतून घेतलेलं आहे मीडियम गॅसवर. थोडीशी हळद मिक्स करून घेते. ह्याच्यामध्ये बघा दोन चमचे मी काळा मसाला घेतलेला आहे, मिक्स करून घेते. मसाला टाकल्यानंतर पण मी परतून घेतलेला, जो तुमच्याकडे आहे तो टाका. सगळ्यांच्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आता ही जी पावडर केली ना ही मी ह्यातली अर्धीच टाकणार आहे, अर्धी ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये कसं पातळ सुकं करत असेल तर हे जे वाटण वगैरे दाखवले ना ह्याच्यामध्ये पूर्ण होतं. एक चमचा मी चिकन मसाला आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. शिजवताना पण आपण मीठ टाकलेलं आहे, हे लक्षात घेऊनच मीठ टाकायचं. आता ह्याला काय करते, एक दोन मिनटं मीडियम गॅसवर चांगलं परतून घेते. चिकन बघा शिजलेलं आहे, पण हे किती शिजवले माहिती आहे का, सत्तर ते ऐंशी टक्के. कारण आपण जे सुक्कं बनवणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपलं शिजलं जाईल मसाल्यामध्ये, पण तेवढं शिजवून घ्यायचं. मस्त असं बघा मसाला मी चांगला परतून घेतलेला आहे. असं तेल सुटस्तवर चांगलं परतून घ्यायचं. एकदम गॅस करणार आहे आता बारीक. आता जे आपण शिजवून घेतलं होतं ना चिकन ते ह्याच्यामध्ये काढून घेऊया. आता हे काय करणार आहे माहिती आहे का, हे असं झाऱ्याचे ह्यानं मी काढून घेणार आहे. चिकन बघा मी सगळं काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये गॅस परत मीडियम केलाय, मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण जे शिजवले ना ह्यातलं मी पाणी काढून घेणार आहे. एक दोन ते तीन चमचे आपल्याला ह्यात पाणी टाकायचं आहे. तीन चमचे बघा टाकलेलं आहे. आणि जर तुम्हाला हलकीशी त्याच्यामध्ये ग्रेव्ही पाहिजे असेल का नाही तर मग तुम्ही हे पाणी सगळं जेवढं आपण टाकलं होतं ना कमीच टाकलं तेवढं जरी तुम्ही टाकलं तरी चालेल. हे मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे.
खूप चविष्ट होतं बरं का. आणि ह्याच पद्धतीनं तुम्ही मटण पण बनवू शकता. जसं आपण चिकन शिजवले तसंच मटण शिजवायचं, पण त्याला मटण शिजायला खूप वेळ लागतो ना, कमीत कमी अर्धा तास तरी लागतो. झाकण ठेवणार आहे एक वीस मिनिटासाठी बारीक गॅसवर. बारीक गॅसवर बघा झाकून ठेवलं होतं, झाकण काढून घेते. मस्त असं बघा मसालेदार सुक्कं चिकन दाखवलेलं आहे. खूप चविष्ट होतं बरं का, एकदा जरूर करून बघा अशा पद्धतीने, एकदम झटपट असं दाखवलेलं आहे. कारण सगळं जर भाजत भिजत दाखवायचं म्हणलं ना खूप वेळ होतो. एकदा असं माझ्या पद्धतीनं जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.